हॅलो गायज, गुड मॉर्निंग. तुम्हाला दिसते माझी त्वचा कशी सॉफ्ट सॉफ्ट आणि गोरी गोरी दिसते, कारण की मी आता फेस पॅक लावलेला, नीम फेस पॅक आणि चंदन हे दोन्ही मिक्स केलेलं मी. आणि आता मी मेहंदी कालवते, दाखवते मी तुम्हाला. तर मेहंदीमध्ये मी काय टाकलं माहिती आहे? ही हिनाची मेहंदी मी यूज करते, नुपूर हिना. तर फ्रंट कॅमेरा यूज करते, सगळं उलटं दिसतं. तर नुपूर मेहंदी हिनाची यूज करते. तर त्याच्यामध्ये मी हे रोज लीव्स पण टाकते, रोजमेरीचे लीव्स हे पण टाकलं. त्याच्यामध्ये मी काय काय टाकलं, ब्राह्मी टाकलं, अजून काय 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 जडीबुटी आहे माहीत नाही मी काय काय टाकलं अजून. ते सगळे जडीबुटी मी मिक्स केले आणि ही अशी हिना तयार केली आहे. तर अशी हिना मी रेडी केली आहे, <clears throat> तुम्ही बघू शकता. खूप मॅस करून ठेवला आहे किचनमध्ये, सगळी पावडर ती उडाली हिनाची. तर माझी फेस चांगलं असतं ना नेहमीपेक्षा, असं चंदन आणि ते नीमचं हे लावलं. आता हे मेहंदी मी 1-2 तासासाठी आता, कारण की मी रात्रभर झोपले नाही, काल पूर्ण दिवस झोपली आणि रात्री मी मला वाटतं 4 वाजता मी उठलेली, सॉरी झोपली आणि 6 वाजता उठले. आता मी परत झोपेल थोडा, तोपर्यंत हिना भिजेल आणि मग मस्त लावेल. हे जे वाईट वाईट केस आहेत ते ब्राऊन होतील ना. डाय ना लावा, डाय लावली ना की सगळे खूप सारे केसांना जातात माझे. ते केस सगळे डाय लावूनच गेलेले. तर तुम्ही पण डाय यूज नका करू, नॅचरल यूज करा. हिना वगैरे, नुपूर हिना. त्याच्यामध्ये मी हे पण आणलेलं आहे, काय त्याला बोलतात बरं, काहीतरी बोलतात त्याला, थांबा एक मिनटं. ही इंडिगो पावडर, इंडिगोची पावडर आहे. तर ही मी कधी यूज करणार माहिती आहे, जेव्हा लास्टला हिना भिजून होईल 1-2 तासांनी, मग त्यात टाकून बघेल. मी एकदा लावलेली अशी हिना आणि त्याच्यावरती इंडिगो, पण माझे कलर, केसांचा कलर काय ब्लॅक नाही झाला. आता ही जी केसं वाईट वाईट झाली आहेत त्यांना मी आता ब्राउनिश रेडिश जो पण कलर येतो तो ब्राऊन दिसतो, तर तो कलर मी म्हणजे तो येईल हेअरला कलर. तर मग कसा चालला आहे तुमचा दिवस? माझा ठीक चालला आहे. आता ना मी एक स्टोरी कंटेंट तयार करणार आहे की मी म्हणजे माझं आणि माझ्या हसबंडचं लव्ह मॅरेज आहे. तर लव्ह मॅरेज आहे तर कसं आहे ना, मी त्याला सहन करते आणि तो मला सहन करतो. लेम जोक ना. तर आमची खूप भांडणं होतात आणि भांडणाचं कारण मीच असते, कारण की मी जसं सांगितलं आहे मला भांडणं करायला आवडतात. तर असं आहे.
तर मग माझी ही झाडं मला खूप आवडतात. मी तुम्हाला दाखवलेला झाडांचा व्हिडिओ पण आहे. तर माझं खूप असं इच्छा आहे की एक छोटंसं घर असावं, त्या घराच्या समोर एक छोटंसं असं गार्डन असावं आणि असं मी ना असे वेगवेगळे व्हेजिटेबल्स लावले पाहिजेत. ब्रिंजल, कॅबेज, कॉलीफ्लॉवर, पालक, मेथी, मिरची, वेगवेगळ्या प्रकारचे, परत सगळे व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्सचे झाडं. असं खूप माझं असं स्वप्न आहे. बघू आता कधी पूर्ण होत आहे. सगळ्यांची अशी काहीतरी स्वप्न असतील ना. एक दुसऱ्याला सपोर्ट करा गाईज, तर बहुतेक स्वप्न पण पूर्ण होतील. तुमच्यामुळे दुसऱ्यांची पण स्वप्न पूर्ण होतील. आणि आपण एक दुसऱ्याला हेल्प केलं एका लाईकनी, तर मग एका लाईकनी, एका सबस्क्राईबनी, एक व्ह्यूनी, तर मग त्याला पण थोडेफार पैसे भेटतील, तो पुढे जाईल. आपण नेहमी माणसाचं चांगलंच बघायचं की त्याला पुढे जा, म्हणजे त्याचं जर कॉन्टेंट चांगलं असेल तर मग पुढे पाठवा, नाहीतर मग ठीक आहे, that's okay. पण मला असं वाटतं मी काहीतरी चांगलं बनवते, म्हणजे माझं असं ओपिनियन आहे की मी चांगलं कॉन्टेंट बनवते, कंटेंट जे पण आहे मी चांगलं बनवते. आणि मी माझ्या काही पर्सनल गोष्टी पण शेअर करते तुमच्याशी. हा बघा पिंपल, का ऑइली खाल्लं ना की मला पिंपल येतो. परवा दिवशी पुरी भाजी खाल्लेली, त्याचा पिंपल आत्ता येतो आहे. असंच असतं माझं फेसचं. तर असं आहे. मग फेसचा ग्लो चांगला दिसतो पण ना. तर मग हे असं आहे. आता आत्ताच मी फेस धुवून आले. आता थोड्या वेळाने मेहंदी वगैरे लावेन आणि मग आंघोळ केली. आंघोळ नाही केली गाईस, सकाळी सकाळी मॉर्निंगला ब्रश करून नाश्ता करतो आम्ही. तर मग असं आहे. सो आज क्लासेस नाही, आज संडे आहे. बघू आता झोपा काढते आणि 1 वाजता उठते. मग नवऱ्याला जेवण बनवायचं आहे, जॉबला जाईल मग नवरा, मग मम्मीकडे जाईल मी आज. आज Sunday, I enjoy the Sunday, enjoy. Please support my channel guys, like and subscribe. Thank you. I love love.